साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ते आपलं बस झालं, हेच म्हणा गणपती.
बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री राम की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
ब्रह्म महाराज की जय.
पवन सूत्र हनुमान महाराज की जय.
नरसूत हनुमान महाराज की जय. पार्वती पदे शिव हर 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 महादेव.
जय शिव हर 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 महादेव.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
नावानं सांग. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. शोधिता बिंब बिभीषण मंदिर सुखी झाला तो कपिंद्र. शुद्धिना लाभेची सीता सुंदर ते वानर उद्योगी.
श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. हनुमंताय नमः. बाळूमामाय नमः. सर्व श्रोते सूचक वाचक सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मागील अध्यायामध्ये आपण हनुमंतरायाने लंकेमध्ये जाऊन घरोघर धांडोळी घेतली, सीतेची शुद्धी झाली नाही, परंतु हनुमंतरायाने धीर सोडला नाही. जिथं जाईल तिथं, जिथं ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य, ज्या ज्या नगरामध्ये, ज्या ज्या वाड्यामध्ये, घरामध्ये शिरून त्यांनी सीतेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर शेवटी राम राक्षसांच्या घरामध्ये शिरल्यानंतर त्यांची वाईट अवस्था पाहिल्यानंतर हनुमंतरायाला मनस्ताप झाला. मी ब्रह्मचारी असताना मला हे असं पाहायला मिळालं, त्याच्यामुळं काय होईल म्हणले की माझ्या ब्रह्मचार्य कसोटीला त्याची काय बाधा तर होऊ नये. परंतु प्रभू रामचंद्राचं नामस्मरण केलं आणि हनुमंतराया सीतेचा शोध करण्यासाठी पुढील वाड्यामध्ये गेले. त्यावेळेस बिभीषण महाराजाच्या मंदिर घरामध्ये गेले. त्यावेळेस त्यांनी असं पाहिलं की बिभीषणाच्या मंदिरामध्ये तुम्हाला प्रभू रामचंद्राचं स्तवन ऐकू आलं, कीर्तन ऐकू आलं. हनुमंताला आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये तुम्हाला सांगतो इतका आनंद झाला की रामनामामध्ये लीन झाले. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगतो सावध झाले तर त्यांच्या मनात खेद वाटला की आपण एवढं इतकं तळमळ केली परंतु आपल्याला सीतेचा शोध लागलेला नाही, ही त्यांच्या मनात किंचित नाराजी आली. इथपर्यंत कथा आपण सर्वांनी ऐकलेली आहे.
शोध समस्त नगर शोधिले हटके घरोघर. शोध शोधना लभेची अनुमात्र तेने वानर उद्योगी.
कारण हनुमंतरायाने काय केलं की ज्या ज्या ठिकाणी माणसाचं घर आहे, वस्ती, बाजार आहे, ज्या ज्या ठिकाणी समजा स्त्रिया आहेत तर त्या ठिकाणी जाऊन सीतेची शुद्धी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सीतेची शुद्धी लागलेली नाही.
शोधिले समस्त नगर जान जान आणि अवघे वन. सोये शोधिले सावधान तेने उद्विग्न वानर.
कारण हनुमंतरायाने काय केलं की ज्या ज्या ठिकाणी जेवढं तिथं शोध करतायत तेवढ्या वाड्यामध्ये गेले, दरबारामध्ये गेले, ज्या ज्या ठिकाणी स्त्रियांचं वास्तव्य जे गुरुनं काम सांगितले ते काम नाही झाल्यानंतर काय असे हनुमंतरायाने काय विचार हनुमंतरायाने काय विचार केलाय की या ठिकाणी आपण सीतेचा शोध घेऊन इतकं धुंडाळे घर धुंडाळे सगळं केलं, परंतु सीतेची शुद्धी झाली नाही केलं परंतु सीतेची शुद्धी झाली नाही. आता आपण काय करू म्हणले ह्यांच्यात ह्यांच्यात भांडण लावू म्हणून त्यांनी विचार केला.
रावण आज्ञाती दारुण्य त्या बहिणीला, रावण आज्ञाती दारुण्य त्या बहिणीला सांगती जन, बुद्धी निर्धरी आपण कल्ल हो पूर्ण उत्पादी.
कारण काय झालं होतं की तुम्हाला रावणाचा एवढा जबरदस्त लोकांवर असा वर्चस्व होते, रावणाच्या विरोधात शब्द सुद्धा बोलू शकत नव्हते. मग ते तुम्हाला सांगतो त्यांनी काय केलं की ह्या लोकांची गांजवणूक केल्यानंतर सीतेची शुद्धी सांगते, सीता ह्या ठिकाणी म्हणून सांगतील म्हणून हनुमंतरायानं सगळ्याला त्रास द्यायला सुरू केला.
आपण रावण या गुप्त करिला विजे जितिले तेथ, वर्म कर्म क्रंदत सीता शुद्धार्थ वदतील.
कारण ज्या हनुमंतरायाने विचार काय केला की आपण गुप्त राहायचं, जनापती काय करायचं ह्यांच्यात ह्यांच्यात भांडण करून भांडण लावून द्यायचे आणि ज्या वेळेस ह्यांच्या अति एकमेकाला मारामारी करतील, भांडण लागतील, त्यावेळेस सांगतील की कशामुळे झालंय की सीता शुद्धी कुठे काय काय नाही, ह्यांच्या तोंडून ऐकायला मिळेल म्हणून आपण असा विचार केला हनुमंतरायांनी.
ऐसे विचारून या जान प्रवेश लंका भुवन, राजद्वारी संपूर्ण करी विद्यदान कलाचे.
मग ज्यावेळेस तुम्हाला सांगतो हनुमंतरायाने विचार केला आणि मुख्य द्वारावर आले आणि त्या ठिकाणी युद्ध कर
कलहा माधवी जेतीचा तेत कथा अद्भुत अवधारा.
मग ज्यावेळेस हनुमंतरायाने काय केलं की आपण गुप्त राहायचं आणि ह्यांच्यात त्यांच्यात भांडण लावायचं ह्यासाठी हनुमंतरायाने विचार केला.
हनुमान विनोद विनोदे जान निज पूजासी करी नमन, सीता शुद्धार्थी आपण साह्य संपूर्ण मद व्हावे.
मग ते हनुमंतराय काय केलं की तुम्हाला सांगतो हनुमंतराय हे काय म्हणले म्हणजे त्या शेतीला.
गागरी.